अरे भारत माता की जय! भारत माता की जय!
आज या ठिकाणी भिंगारच्या पूर्ण वासीय, सर्व पक्षीय, सर्व सामाजिक संघटना, ज्येष्ठ नागरिक संघ सर्व एकत्र येऊन जे पहलगाममध्ये जे हत्याकांड झालेलं आहे, जे हिंदू धर्मियांना त्यांची जात पात विचारून त्यांचा हत्या केलेली आहे, या निषेधार्थ सर्व भिंगारवासियांनी आणि सर्व व्यापाऱ्यांनी बंद पुकारलेला आहे. यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई झाली पाहिजे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारला आम्ही मागणी करत आहोत की या अतिरेक्यांनी जे कठोर कारवाई केली आणि बांगलादेशी, म्यानमारमध्ये आलेले जे रोहिंगे त्यांना शोधून भारतातून हाकलून ढकलून देण्याचं काम करण्यात यावं, अशी आमची सर्व भिंगार वासियांच्या वतीने असं राज्य सरकार आणि केंद्र सरकारला मागणी राहील. आणि या सर्व भिंगारवासियांच्या वतीने, सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी तीव्र असा निषेध करीत आहोत. आणि या निषेधासंदर्भात संध्याकाळी आम्ही भिंगारवासियांना आवाहन केलं आहे की 7:30 वाजता, संध्याकाळी 7:30 वाजता 2 मिनिटं आपली लाईट बंद करून एक पंक्ती श्रद्धांजली के नाम असा एक संदेश आम्ही सरकारपर्यंत पोहोचवतोय. आणि ज्या या घटनेमध्ये जे मृत व्यक्ती मरण पावलेले आहे त्यांना या ठिकाणी श्रद्धांजलीसाठी भिंगारवासीय एक पंक्ती श्रद्धांजली के नाम या ठिकाणी अर्पित करत आहे.